नाशिकचे बडे नेते करणार आज भाजप प्रवेश. नाशिकचे बडे नेते आज मुंबई येथे भाजप पक्षप्रवेश करणार आहेत. यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे माजी मंत्री बबनराव घोलप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी नगरसेवक अशोक सातभाई कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश करणार आहेत. काही दिवसांपूर्वीच सुधाकर बडगुजर यांचाही भाजप प्रवेश नक्की झाला होता. शिवसेना उबाठा गटाचे रिटायर करून ठेवल्यामुळे भाजपत जात असल्याचं शिवसेना उबाठा गटाचे नेते माजी मंत्री बबनराव घोलप यांनी सांगितलंय. बबनराव घोलप हे शिवसेना उबाठा गटाचे उपनेते म्हणून काम करत होते. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावलल्यानं त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र तिथे जास्त काळ न राहता पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला. जनतेचं काम करायचं आहे, ते कामे होण्यासाठी सत्ता महत्त्वाची आहे, म्हणून भाजपात जाण्याचा निर्णय घेतला असल्याचं बबनराव घोलप म्हणालेत. तसेच माजी नगरसेवक अशोक सातभाई हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून भाजपमध्ये जाणार असल्याचं निश्चित झालंय. सातभाई हे पूर्वी शिवसेना उबाठा गटात काम करत होते. शिवसेना उबाठा उपनेते सुधाकर बडगुजर, माजी आमदार बबन घोलप भाजपात प्रवेश करण्यासाठी मुंबईला रवाना झालेत. माजी महापौर अशोक मुर्तडक, नयना घोलप, दिलीप दातीर यांच्यासह इतर पक्षातील जवळपास 12 ते 15 माजी नगरसेवक भाजपत प्रवेश करणार आहेत.
म्हणजे आमदारकी, खासदारकी कुठल्याही प्रकारचं पद आम्ही मागितलेलं नाही.
तुम्ही नाराजी व्यक्त करताय, तुमचा रोष कुणावरती?
नाही, पण तुम्ही जर आहात आहात आणि त्याच
नाना, तुम्ही नाराजी व्यक्त करताय, रोष कुणावर?
रोज शिवसेनेवर.
पण कोण?
संजय राऊतांवर आहेत का?
संजय राऊत सहसा नाशिक बघायचे,
हे सगळे एक शिवसेना म्हणजे सगळे एकच. आता तीन लोक, चार लोक म्हणजे शिवसेना. उद्धव ठाकरे, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर आणि वहिनी.
कोण कोण चार लोक कोण? असाच आरोप ज्यावेळेस तुम्ही शिंदे गटात प्रवेश केला होता त्यावेळेस देखील केला होता.
असाच आरोप.
त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही ठाकरे गटात गेले आणि आता पुन्हा एकदा पक्ष बदलताय, म्हणजे आता पुन्हा नव्याने एकदा भूमिका घ्यावी लागते का?
ठाकरेंच्या शिवसेना केला होता.
नाही, नव्याने भूमिका एवढ्यासाठी घ्यायची आहे की मी शिंदे गटात जे गेलो होतो त्या पिरियडमध्ये तो पिरियड इतका शॉर्ट होता की त्यांनी कुठलंही माझं काम झालं नाही, त्यामुळे मी नाराज होऊन परत आलो होतो. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा तीच परिस्थिती आहे, समाजाची कामं होत नाही. माझे जे कार्यकर्ते ज्यांना 30 वर्ष मला निवडून दिलं त्या लोकांच्या अजूनही माझ्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करायचं असेल तर मला सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षात जाणं फार गरजेचं वाटलं, म्हणून मी हा निर्णय घेतला.
तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून.
नाना नाना नाना, तुमच्या मुलाने देखील, तुमचे जे पुत्र आहेत योगेश घोलप, त्यांनी देखील ठाकरे गटाकडनं मशालवरती निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला.
नाना नाना खरं तर
ते देखील आपल्यासोबत आज भाजपमध्ये प्रवेश करताय का?
नाही नाही, तो नाही आहे, त्याचं स्वायत्त त्याला दिलेलं आहे, तो त्याचा निर्णय घेईल. मात्र माझी मुलगी मात्र माझ्याबरोबर आहे.
मात्र तुम्ही मुलासाठी आणि शिवसेनेने ठाकरे गटाने तिकीट दिलं म्हणून शिंदे गटातनं पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला होता, आज पुन्हा ठाकरे गटातनं भाजपमध्ये.
हो, कारण आता माझ्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी शिवसेनेने दिली नाही. मी त्यांना सांगत होतो की माझ्यावर कुठलीतरी जबाबदारी द्या, पण ते देत नसल्यामुळे आणि त्यांनी सांगितलं की आता परस्पर निर्णय घेत आहेत, पदाधिकारी निवडले जात आहेत आणि त्यामुळे हा निर्णय मला घेणं गरजेचं आहे.